नमस्कार, मी मानसी, महाराष्ट्र जनशक्ती चॅनल मध्ये आपलं स्वागत. बुलेटिनला सुरुवात करण्याआधी नजर टाकूयात काही महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. अकोल्याच्या दोन विद्यार्थ्यांचा समुद्रात बुडून मृत्यू. रायगडच्या काशीद किनाऱ्यावर दुर्दैवी घटना. सहलीवर आलेल्या मुलांवर काळाची झडप. भाल ते आळंदी पायी दिंडी सोहळा. वाशी विभागाच्या दिंडीला उत्साहात सुरुवात. उद्योग मंत्र्यांचा नगरसेवकांना कडक इशारा. वर्षभरात कामात दिरंगाई झाल्यास अकार्यक्षम नगरसेवक घरी पाठवणार. उदय सामंत यांचा थेट अल्टिमेटम. आता पाहूयात सविस्तर वृत्त. रायगडच्या मुरुड तालुक्यातील काशीद समुद्र किनाऱ्यावर एक अत्यंत हृदयद्रावक घटना घडली आहे. अकोल्याहून सहलीसाठी आलेल्या दोन विद्यार्थ्यांचा समुद्रात बुडून मृत्यू झाला, तर एका विद्यार्थ्याला वाचवण्यात यश आलंय. अकोल्यातील तीन शिक्षक आपल्या बारा विद्यार्थ्यांना घेऊन रायगडमधील काशीद समुद्र किनाऱ्यावर पर्यटनासाठी आले होते. सायंकाळच्या सुमारास काही विद्यार्थी समुद्रात पोहण्यासाठी उतरले, मात्र पाण्याचा अंदाज न आल्याने आणि अचानक आलेल्या मोठ्या लाटांमुळे त्यांचा तोल गेला. यामुळे ते पाण्यात बुडू लागले. उपस्थित स्थानिक आणि जीवरक्षकांच्या मदतीने एका विद्यार्थ्याला वाचवण्यात यश आलंय, परंतु इतर दोघं दुर्दैवाने पाण्यात बुडाले. या घटनेत आयुष रामटेके आणि राम खुटे या दोन विद्यार्थ्यांचा दुःखद मृत्यू झालाय, तर आयुष बोबडे या विद्यार्थ्याला वेळीच वाचवण्यात यश आलंय. आयुष बोबडे याच्यावर सध्या सरकारी रुग्णालयात उपचार सुरू असून त्याची प्रकृती स्थिर असल्याची माहिती डॉक्टरांनी दिली आहे. सहलीच्या सुरुवातीलाच विद्यार्थ्यांवर काळाने अशी झडप घातल्याने सर्वत्र हळहळ व्यक्त होते. या घटनेमुळे पर्यटकांमध्येही भीतीचं वातावरण निर्माण झालंय. मुरुड पोलीस या प्रकरणाचा अधिक तपास करत आहेत. श्री क्षेत्र भाल विठ्ठलवाडी वाशी येथून श्री क्षेत्र आळंदीकडे प्रस्थान करणाऱ्या पायी दिंडी सोहळ्याला आज भक्तिमय वातावरणात सुरुवात झाली आहे. श्री ज्ञानेश्वरी वारकरी संप्रदाय विकास मंडळ वाशी विभागाअंतर्गत दरवर्षीप्रमाणे याही वर्षी हा दिंडी सोहळा आयोजित करण्यात आला. ज्ञानोबा माऊली तुकारामच्या गजरात हजारो वारकऱ्यांनी दिंडीचं प्रस्थान केलंय. या दिंडीतील वारकऱ्यांसाठी दुपारच्या भोजनाची सेवा समर्थनगर रामवाडी येथे वैकुंठवासी तीर्थरूप अंबीबाई अंबू पाटील यांच्या स्मरणार्थ मणिराम अंबू पाटील यांच्या परिवाराकडून करण्यात आली. विशेष म्हणजे गेल्या बारा वर्षांपासून मणिराम पाटील हे अविरतपणे ही निस्वार्थ सेवा देत आहेत आणि यापुढेही ती सुरू ठेवणार असल्याचं त्यांनी सांगितलंय. त्यांच्या या भक्तिमय कार्याचे सर्वत्र कौतुक होतंय. ही दिंडी कारमाली, खोपोली, श्री क्षेत्र कार्ला, पोटोबा मंदिर वडगाव आणि देहू मार्गे आळंदीला पोहोचणार आहे. दररोज पहाटे काकडा आरती, सकाळी सहा वाजता दिंडीचं प्रस्थान, भजन, कीर्तन, प्रवचन आणि सायंकाळी सामुदायिक हरिपाठ असे विविध धार्मिक कार्यक्रम पार पडणार आहेत. या दिंडीमुळे सर्वत्र भक्तिमय वातावरण निर्माण झालंय.
सन दोन हजार दहा पासून ते आज दोन हजार पंचवीस पर्यंत सतत चालू आहे आणि चालू असणारी ही दिंडी आणि या दिंडीमध्ये आज सतत इथे श्री क्षेत्र भालविठ्ठलवाडी ते आळंदीपर्यंत आपण जात असतो आणि या दिंडीला आज या ठिकाणी बारा वर्ष अन्नदानाची सेवा वैकुंठवासी आंबीबाई आंबू पाटील यांच्या स्मरणार्थ त्यांचा मुलगा श्री मनीराम आंबू पाटील आणि त्यांचा सर्व परिवार यांच्यातर्फे इथे महाप्रसाद दिला जातोय. त्यांचे सुद्धा आम्ही शतशः आभारी आहोत. जवळजवळ पंधरा वर्ष हा दिंडीचा प्रवास सुरू आहे आणि या दिंडीमध्ये ज्या ज्या उदार हस्ते देणगीदाराने देणगी देऊन अन्नदान करून आम्हाला उपकृत केले अशा सर्व अन्नदात्यांचे आणि या देणगीदारांचे आम्ही शतशः ऋणी आहोत.
पुण्यातील बहुचर्चित जमीन घोटाळा प्रकरणी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आपली भूमिका स्पष्ट केली आहे. कायद्यापेक्षा कोणीही मोठं नाही हे या सरकारचं ठाम मत असल्याचं उपमुख्यमंत्र्यांनी ठामपणे सांगितलंय. या प्रकरणी दोषींवर कोणतीही दयामया दाखवली जाणार नाही असे संकेत त्यांनी दिलेत. या घोटाळ्यात आतापर्यंत अनेक महत्त्वाच्या घडामोडी घडल्या असून संबंधितांवर गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. इतकंच नाही तर वादग्रस्त जमीन व्यवहारही तात्काळ रद्द करण्यात आलेत.
नाही, एक लक्षात ठेवा, या संदर्भामध्ये माननीय मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट भूमिका केली. कोणी असो, कायद्यासमोर सगळे समान आहेत. कारवाई त्या ठिकाणी होईल. एफ आय आर दाखल केलेला आहे. रेव्हेन्यू मिनिस्टरनी चौकशी लावलेली आहे. अजितदादांनी याविषयी भूमिका स्पष्ट केलेली आहे. त्याच्यामुळं आता चौकशी अंती जे होईल ते आपल्या समोर येईल.
रत्नागिरीतून एक मोठी बातमी समोर येते. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या तोंडावरच उद्योगमंत्री उदय सामंत यांनी महायुतीच्या निवडून येणाऱ्या नगरसेवकांना एक कडक इशारा दिलाय. सामंत यांनी स्पष्ट केलंय की निवडून आल्यानंतर वर्षभरात जर नगरसेवकांनी समाधानकारक काम केलं नाही तर त्यांना थेट राजीनामा द्यावा लागेल. अकार्यक्षम नगरसेवकांना यापुढे महायुतीमध्ये स्थान नाही असं त्यांनी बजावलंय. इतकंच नाही तर नगरसेवकांनी राजीनामा दिल्यास पोटनिवडणूक लागली तरी ती स्वीकारण्याची तयारी सामंत यांनी दर्शवली आहे. महायुती जनसेवेसाठी कटिबद्ध असून निवडून आलेल्या प्रतिनिधींनी जनतेच्या अपेक्षा पूर्ण करणं अनिवार्य आहे असे ते म्हणाले.
कामात कसूर करणाऱ्यांना घरी पाठवलं जाईल हा थेट संदेश त्यांनी दिलाय. याच संदर्भात शिवसेनेच्या उमेदवारांना चौदा नोव्हेंबर रोजी एबी फॉर्म देण्यात येणार आहेत अशी माहितीही सामंत यांनी दिली आहे. उद्योगमंत्र्यांच्या या अल्टिमेटममुळे आगामी निवडणुकांमध्ये महायुतीच्या उमेदवारांवर कामाचा दबाव वाढणार हे निश्चित आहे. जनतेच्या हितासाठी हा निर्णय घेतल्याचं सामंत यांनी म्हटलंय.
त्याच्यामुळं धनुष्यबाण इथं लढणार आहे आणि धनुष्यबाणासमोर कोणाचं नाव टाकायचं तर ते एकनाथ शिंदे साहेब चौदा तारखेपर्यंत ठरवतील. चौदा तारखेला आमच्या उमेदवारांना एबी फॉर्म मिळतील आणि सोळा तारखेला आम्ही नगराध्यक्ष पदाचा फॉर्म भरू. पण हे सगळं करत असताना तुमच्या विश्वासावर आम्ही हे फॉर्म भरणार आहोत. कारण अजून एक शब्द देतो, जे नगरसेवक निवडून देतील, जे नगरसेवक महायुती म्हणून निवडून देतील आणि एक वर्ष परफॉर्मन्स तुम्हाला दाखवणार नाही त्यांना दुसऱ्या वर्षी घरी पाठवण्याची जबाबदारी या निवडणुकीच्या निमित्तानं मी स्वतः घेतलेली आहे. एक वर्षात जर नगरसेवकांनी काम केलं नाही त्या नगरसेवकांना राजीनामा द्यायचा, भले पोटनिवडणूक लागली तरी चालेल, ती पोटनिवडणूक आपण लढू, पण अकार्यक्षम नगरसेवकाला त्याच्या पुढे रत्नागिरी शहरामध्ये आमच्या पक्षामार्फत, आमच्या महायुतीमार्फत फार काळ टिकू देणार नाही. कारण शेवटी बांधील आम्ही तुमच्याशी आहोत आणि जे नगरसेवक वागतात, जे नगरसेवक ज्या पद्धतीने संघटना बांधतात किंवा ज्या पद्धतीने विकासाची कामं करतात त्याचे सगळे परिणाम आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना भोगायला लागतात. त्याच्यामुळे व्यासपीठावरच्या सगळ्या मंडळींनी आपण एक वर्षामध्ये किती चांगला परफॉर्मन्स दाखवणार आहोत, आम्ही एक वर्षामध्ये रत्नागिरीकरांच्या विश्वासाला किती पात्र ठरणार आहोत, हे सगळं कॅल्क्युलेशन करूनच निवडणुका लढवल्या पाहिजेत. आणि हा दिलेला शब्द आम्ही रत्नागिरीकरांच्या शेकडो लोकांच्या समोर देतो. जर तुमच्या प्रभागातल्या दोन नगरसेवकांनी तुम्हाला अपेक्षित काम केलं नाही तर अशाच गर्दीत तुम्हाला येऊन सांगा की तुम्ही जी मागणी केलेली होती नगरसेवकांना मदत द्यायची, ती आम्ही दिल्यानंतर तुमचा नगरसेवक काम करत नाही, त्याचा राजीनामा घेतल्याशिवाय मी गप्प बसणार नाही.
ऐन निवडणुकीच्या रणधुमाळीत रोहा तालुक्यातून एक मोठी राजकीय बातमी समोर येते. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेने रोह्यात उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट या दोन्ही पक्षांना जबरदस्त धक्का दिलाय. नागोठणे जिल्हा परिषद मतदारसंघात आणि ऐनघर विभागातील शेकडो कार्यकर्त्यांनी आज मंत्री भरत गोगावले यांच्या उपस्थितीत शिवसेनेत जाहीर प्रवेश केलाय. या पक्ष प्रवेश सोहळ्याचं नेतृत्व रोहा तालुका उपाध्यक्ष मनोज खांडेकर आणि सुमित काते यांनी केलं. त्यांच्या नेतृत्वाखाली मोठ्या संख्येने कार्यकर्ते शिंदे गटात सामील झाले. या पक्ष प्रवेशामुळे रोहा तालुक्यात शिवसेनेला मोठी बळकटी मिळाली असून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आगामी निवडणुकांमध्ये याचा मोठा फायदा होणार असल्याचं मंत्री भरत गोगावले यांनी म्हटलंय. निवडणुकीच्या तोंडावर झालेल्या या मोठ्या राजकीय घडामोडीमुळे रोह्यातील राजकीय वातावरण चांगलंच तापलंय. यामुळे आता ठाकरे गट आणि राष्ट्रवादीला आपल्या बालेकिल्ल्यात किती आव्हानांना सामोरं जावं लागतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
आम्ही काम करतोय. हा तर ग्रा होम ग्राउंड आहे, पण त्याच्या डबल होम ग्राउंडवरती आत्ताच आम्ही सकाळी श्रीवर्धनला पक्षप्रवेश करून आलो. जवळजवळ दोन अडीचशे लोकांचा पक्षप्रवेश केलेला आहे. दुपारी आम्ही माणगाव रेस्ट हाऊसला केला, आता इथं करून महाडला पक्षप्रवेशाला जातो आहे. आम्ही काम करतो आहे विकासाच्या कामाच्या माध्यमातून आणि लोकांना आम्ही जे सामोरं जातो आहे त्या सामोरं जाण्याचं काम आम्ही जे करतो आहे, तुम्ही पाहताय नेहमी, त्याचं हे फळ आहे.
मी वांगणी गावातील ग्रामस्थांना विनंती करतो, आपण व्यासपीठावर यायचं आहे.
आणि एकनाथ शिंदे साहेबांचा खंबीर पाठिंबा आणि त्याच्या जोरावरतीच ह्या लोकांना कल्पना आहे की आम्ही जे सांगू बोलू ते करू, आम्ही फसवणार नाही. पूर्ण तयारी झालेली आहे.
कुणाला सोबत घ्याल आणि कुणाला वगळाल?
आम्ही मगाही सांगितलं, जे येतील त्यांना सोबत घेऊ आणि जे नाही येतील तर आम्ही अकेला चालू, त्यामध्ये काळजी करायचं कारण नाही.
राष्ट्रवादी आपला भिडू असणार आहे.
बघूया आता काय काही ठिकाणी कसं कसं वातावरण त्या ठिकाणी जसं होईल, परंतु त्याला अजून वेळ आहे. पहिले नगरपालिका आणि मग जिल्हा परिषद पंचायत समित्या.
मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये साधारण दहा ते बारा वर्ष काम केल्यानंतर मला जाणवलं की या ठिकाणी राज्याचे लाडके उप उपमुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब, त्याचप्रमाणे या महाराष्ट्राचे मंत्री स सन्माननीय भरतशेठ गोगावले साहेब आणि या जिल्ह्यातील दमदार आम आमदार महेंद्रशेठ दळवी, महेंद्र थोरवे साहेब या सर्वांचं झंझावात या भागामध्ये असून माझ्या भागातील लोकांचे रखडले बऱ्याच वर्षापासून जी कामं आहेत ती कामं पूर्ण करण्यासाठी आणि या भागातील तरुणांना बळ देण्यासाठी, या ठिकाणचे बेरो बेरोजगार जे तरुण आहेत त्यांना रोजगार देण्यासाठी या सर्व तडफदार आमदारांच्या माध्यमातून लोकांना न्याय देण्यासाठी मी या ठिकाणी कोणावरती नाराज न होता किंवा कोणाच्या दबावाखाली न जाता शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश केला होता. आज आपण पाहिलं की मंत्री भरतशेठ गोगावले यांच्या उपस्थितीमध्ये पाच सातशे लोकांचा या ठिकाणी जाहीर प्रवेश झालेला आहे आणि हाच प्रवेश भविष्य काळामध्ये शिवसेनेचा झंझावात होईल आणि या भागातील जिल्हा परिषद आणि पंचायत समिती या शिवसेनेला विजयी करून देईल असा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो.
भरतशेठ गोगावले यांच्या माध्यमातून आज जो पक्षप्रवेश झाला हा पक्षप्रवेश ऐनघर, हेदवली, कानसई, तामसोली, वांगणी, बालसई, वागरणवाडी, परत पाटणसई, सुकेली, सुकेली धनगरवाडा, वेतलवाडी, खैरवाडी, गोगरकरवाडी अशा या सर्व गावांचा प्रवेश झालेला आहे. आणि हा प्रवेश घे घेतावेळी आमचे माझे मित्र आणि माझे पार्टनर सुमितदादा काते यां यांच्यावर विश्वास ठेवून व माझ्यावर विश्वास ठेवून हा आम्ही प्रवेश घेतलेला आहे.
वेळ झाली आजच्या बुलेटिनमध्ये इथेच थांबायची. धन्यवाद.